आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घेवर कसं बनवायचं ते बघूया. सगळ्यांना खूप अवघड पद्धत वाटते, पण आपण जर बनवायला घेतलं तर खूप सोपी पद्धत आहे. सगळ्यात अगोदर आपण एक चमचा तूप घ्यायचं, त्यात बर्फाचे खडे घालायचे किंवा वाटीत बर्फ लावायचा आणि वाटीभर बर्फ यात टाकला तरी चालेल. असं व्यवस्थित हाताने हलवून घ्यायचं, त्यात पाणी जे असतं ते काढून घ्यायचं. एकदम असा मऊसूद गोळा तयार होतो आपला. परत पुन्हा आपण थोडं फेटून घ्यायचं, नंतर त्यात एक वाटी भरून मैदा घालायचा. नंतर पुन्हा ते थोडं अगदी मऊ करून घ्यायचं. काय असतं ना की आपल्या पिठावरच सगळं आपलं घेवर अवलंबून असतं, त्यामुळे पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं. मी एक छोटी झा छोटा झारा घेतला, त्याच्याने पीठ एकदम व्यवस्थित मळून घेतलं, त्याच्या गाठी व्यवस्थित मोडून घेतल्या. त्यानंतर त्यात एक कप दूध घातलं. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं दूध घातलं तरी चालेल आणि थोडं थोडा मैदा घातला तरी चालेल. मी काय केलं, जेवढं आपला मैदा होता तेवढंच दूध घातलं आणि व्यवस्थित हाताने मळून घेतलं. मला थोडं घट्ट वाटलं, त्यानंतर मी पुन्हा थोडं दूध टाकलं आणि असा मस्त एक घोळ तयार केला. तो घोळ चाळणीने गाळून घेतला. चाळणीने यासाठी गाळायचा की त्यात जर आपल्या घोळामध्ये जर गाठी राहिल्या तर आपला घेवर चांगला येत नाही, म्हणून एकदम मस्त ते स्मूथ करून घ्यायचं, चाळणीने गाळून घ्यायचं. चाळणीने गाळल्यामुळे अगदी तो आपला घोळ एकदम स्मूथ होतो आणि आपले घेवर खूप मस्त होतात. अगदी सोपी पद्धत आहे. खूप जणांचे घेवर बिघडून जातात, पण तुम्ही अशा पद्धतीने करा. फार काही मोठा जरी नाही झाला तरी चवीला अगदी मस्त आणि छोटा छान होईल. त्यामुळे एकदा नक्की करून बघा, न घाबरता करा, म्हणजे तुमचा घेवर एकदम छान होईल. अशा तऱ्हेने आपण सगळं आपलं हे घोळ चाळणीने गाळून घ्यायचा आणि नंतर आपलं जे हे खालचं घोळाचं भांडं आहे ते आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. पाच ते दहा मिनिट फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर साधारण अर्धा तास ठेवा आणि जर फ्रीझरमध्ये ठेवलं तर पाच ते दहा मिनिटात ठेवलं तरी हे मस्त थंड होऊन जातं. नंतर एका भांड्यात थंड पाणी घ्या, त्यात थोडा बर्फ घाला, म्हणजे ते पाणी जास्त थंड होईल आणि आपला हा घोळचं भांडं त्या पाण्यात ठेवा. त्यानंतर तेल अगदी कडक तापवून घ्या आणि गॅस बारीक करा आणि मध्ये एक रिंग ठेवा आणि असं थोडं थोडं आपलं ते जो घोळ आहे आपण मैद्याचा केलेला तो थोडा थोडा घाला. गॅस बारीक मोठा बारीक मोठा करून हे मस्त मधलं आपलं जे घेवर आहे ते तळून घ्या. त्याच्यामध्ये असं एक छिद्र करा आणि साईडने सुद्धा चमच्याने थोडं थोडं तेल त्यावर टाकत राहा. एकदम मस्त आपला घेवर होतो. आणि नंतर त्यानंतर मी एक रबडी करून ठेवली होती, ती रबडी त्यावर घाला. साखरेचा पाक घाला. साखरेचा पाक म्हणजे काय फार घट्ट नाही करायचा, एक तारी चासणी करायची आणि ती घालायची, थोडी रबडी घालायची. खूप मस्त लागतो, एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला हे घेवर आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अगदी नक्की विसरू नका. आणि असाच माझा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझे चॅनल नक्की फॉलो सबस्क्राईब करा. बाय.